यवतमाळ जिल्हा परिषदेच्या पंचायत विभागात मंगळवारी लाचलुचपत विभागानं कारवाई करत विस्तार अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं. पंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून लाच घेतल्याची कबुली त्यांनी दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जालिंधर आभाळे यांनी रजेचा अर्ज टाकलाय. जिल्हा परिषद पंचायत विभागाच्या कामासाठी 50,000ची मागणी करण्यात आली होती. या प्रकाराला कंटाळून ग्रामसेवकानं लाचलुचपत विभागात लेखी तक्रार केली. दिलेल्या तक्रारीच्या आधारावर लाचलुचपत विभागानं चौकशी केली असता विस्तार अधिकारी रामदास चंदनकर यांनी पैशांची मागणी केल्याचं सिद्ध झालं. मात्र रक्कम स्वीकारली नव्हती. तरी देखील मंगळवारी लाचलुचपत विभागानं कारवाई करून चंदनकर यांना ताब्यात घेतलं. यात पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून आपण लाच घेण्यास मान्य केल्याचं त्यांनी चौकशीत सांगितलं. मात्र या प्रकारानंतर उपमुख्य कार्यकारी अधिकारी दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी 1 मे पासून अर्ज टाकून रजेवर गेले आहेत. त्यामुळे त्यांचा पदभार उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश नाटकर यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. तर ताब्यात घेतलेल्या चंदनकर यांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र या कारवाईनं विभागात मोठी खळबळ उडाली आहे.